भल्या पहाटे सकला आधी घेऊन आले द्रव्य सुगंधी, कबरेवरचा माझ्या आधी, कबरेवरचा माझ्या आधी दगड कुणी लोटला, सखे मज हर्ष मनी दाटला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. आज लोक प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा आनंद साजरा करीत आहेत. त्याच्या पुनरुत्थानाचा खरा आनंद मिळावा म्हणून मार्काच्या शुभवर्तमानातील सोळाव्या अध्यायातील तिसऱ्या वचनात काय लिहिले आहे ते पाहूया. वचन सांगते, तेव्हा ते एकमेकींस म्हणत होत्या, कबरेच्या तोंडावरील धोंड आपल्याकरिता कोण लोटील? प्रभू येशू ख्रिस्ताने मानवाच्या पापांसाठी वधस्तंभावर प्राण दिला होता. त्याला कबरेत ठेवून कबरेच्या तोंडावर एक भली मोठी धोंड सरकवून ठेवण्यात आली होती. असे म्हटले जाते की ही धोंड हटविण्यासाठी वीस पुरुषांची गरज होती. प्रभू येशूला कबरेत ठेवल्यानंतर तो पुन्हा जिवंत होईल अशी भीती बाळगणाऱ्या मुख्य याजक व पुरुषांनी ती धोंड कोणीही काढू नये म्हणून तिच्यावर शिक्कामोर्तब करून शिपायांचा पहारा ठेविला होता. त्यांना वाटले की तो जिवंत झाला तरी कबरेतून बाहेर येऊ शकणार नाही. तिसऱ्या दिवशी म्हणजेच आठवड्याच्या पहिल्या दिवशी मगदालिया मरिया व काही स्त्रिया प्रभू येशूच्या शरीराला लावण्यासाठी सुगंधी द्रव्य घेऊन आल्या होत्या. त्यांच्या पुढे एकच प्रश्न होता, इतकी मोठी धोंड आपल्यासाठी कोण बाजूला करील? त्यांच्या मदतीला शिष्यांपैकी कोणीही आलेला नव्हता, कारण तो पुन्हा जिवंत होईल असा विश्वासच त्यांना नव्हता. आपल्या मरणाचे भविष्य करताना प्रत्येक वेळी त्याने पुन्हा उठण्याचेही विधान केल्याचे ते विसरून गेले होते. कबरेकडे आलेल्या स्त्रिया देखील प्रभूला जिवंत झालेला पाहण्यास आलेल्या नव्हत्या. त्यांना तर शरीराला सुगंधी द्रव्य लावायची होती. त्यांची चिंता होती धोंड बाजूला कोण करील. खरे तर कबरेवरील त्या धोंडेपेक्षाही मोठ्या अशा अविश्वासाच्या धोंडी त्या स्त्रिया व शिष्यांसमोर होत्या. मनुष्याला सातत्याने वाटते की मरणाचे सामर्थ्य मोठे आहे. मरण स्वीकारणारा ख्रिस्तही आता कायमचा त्या कबरेतच राहणार असे गृहीत धरणाऱ्या प्रत्येकाला ख्रिस्ताने आपले सामर्थ्य दाखवून दिले. त्या स्त्रिया कबरेकडे येऊन पाहतात तर काय, धोंड तर अगोदरच एकीकडे लोटलेली त्यांच्या दृष्टीस पडली. देवदूत म्हणाला, चकित होऊ नका, वधस्तंभावर खिळलेले येशू नासरेथकराचा शोध तुम्ही करीत आहात. तो उठला आहे, तो येथे नाही. त्याला ठेवले होते ती जागा पहा. होय, कबर रिकामी होती, कारण प्रभू येशूने मरणावर अधिकार सांगणाऱ्या सैतानाचा पराभव केला होता. मरणाची नांगी मोडून टाकली होती व कबरेची सत्ता उधळून टाकली होती. येशूने शिष्यांना व त्या स्त्रियांनाही दर्शन देऊन त्यांच्या मनातील अविश्वासाची धोंड बाजूला सारिली. तुमच्याही समोर अशीच धोंड आहे का? प्रभू येशूला शरण या व सार्वकालिक मरणाच्या भयातून मुक्त होऊन सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी व्हा. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.